नमस्कार, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. चाललेलो आहे चिपळूण वाया गुहागर, गुहागर वाया चिपळूण. सो कशाला तर आपल्या मित्राचा लग्न आहे त्याच्यासाठी. ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून बोलतो ही तारीख काढ, म्हणजे एक वर्षा अगोदरपासून बोललेलं आहे. तुझ्या रिहर्सल बाकी कामं गेली, तेल लावत बोलतो, पण लग्नाची या तारीख काढ ना आलास तर बघ. आपल्या मित्राचं लग्न आहे, खास मित्र आहे अमितचं, अमित कुबडेचं लग्न आहे उद्या आणि त्याच्यासाठी जातोय. आम्ही सगळे आता ट्रेनमध्ये आहेत. मी इथनं निघतोय, थोडा उशीर झाला आहे, गाडी आली असेल आता पाच मिनिटात पनवेल स्टेशनला येईल, मला पोचायला लागेल आता. सो सगळी घाई आहे, निघतोय आता घरातून. सो चिपळूणला जायचं आहे, गावचाच प्रवास असेल, गावीच असणार आहे. सो गावाला जातोय, व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा असेल, धमाल असेल, ती तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटेल. सो बाकीच्या गोष्टी आहेत त्या तिकडे जाऊन बोलतो, आता निघतो, चला माझ्यासोबत. आज थंडी भरपूर आहे, आता थंडीला सुरुवात झाली, गावाला पण बेकार असेल म्हणून उडी घातली. मस्त गरमागरम गुलाबी थंडीत जायचा, त्यात गरमागरम उडी. पनवेल स्टेशनला पोचलोय, गाडी कलंबोलीला आहे, आता येईल पाच मिनिटात. चलो प्लॅटफॉर्मला आलोय. आज जामच गर्दी असं वाटतंय, सगळीजणं लग्नाला जात आहेत, कारण दिव्यावरूनच गाडी पॅक होऊन आले. मित्र बसलाय दिव्याला, इकडं आले एर्नाकुलम. एकदम शेवटचा डबा पकडायचा आहे, लय गर्दी आहे. तशी रोजच गर्दी असते पण आज जास्तच आहे. गाडी ऑलमोस्ट भरले बघा. एकदम शेवटचा डबा पकडायचा आहे आपल्याला, जागा भेटेल की नाही बसायला. अरे बंड्या, बंड्याचा भाव पण आहे. कुठला असं नाही माझं.
देव असं.
बसलेलो आता ट्रेनमध्ये जातोय. कोणाचा
आम्ही पोचलो.
काय रे, बारा वाजतील जाईपर्यंत, तोपर्यंत जरा जर्नी ही गर्दी आहे ती मानगाव रोहा आणि खेडलाच खाली होईल. ट्रेन सुटलेली आहे, अर्धा तास थांबलेली पनवेल स्टेशनला आणि आता सुटले. आम्ही पण सेट झालोय. एक दोन तीन सेटअप आमचा झालेला आहे झोपायचा.
आम्ही झोपणार डायरेक्ट चिपळूण.
आता आम्ही झोपणार नाही ना, चिपळूण नाही, मधीच भेळ येणार आहे, काकडी येणार आहे, सगळे येणार आहे.
भेळ भेळ हा, रोव्याला रोव्याला
नाही रोय ना, इथं पुढे जिता क्रॉस झाला की चालू. चायनीज भेल, भेल गरम, तांबाटी, तांबाटी आहे, गरमागरम भजी आहे, वडापाव.
भेलसाठी उठणार त्याच्या आवाजाने.
गाडी आला तर वीरला सकाळ लागत होतं थंडी, आता ऊन लागायला लागलाय, त्यामुळे आता असं वाटतं हे काढावसा. असू दे, गाडी थांबली इथं पंधरा मिनिटं झाली.
आता तुझा लाईव्ह आहे?
होय.
होय.
नमस्कार.
नमस्कार.
कुठले तुम्ही?
चिपळूण.
चिपळूणला कुठे?
चिपळूण कापरकोण.
कापरकोण. हां, आम्ही पण चिपळूण आम्ही पण चिपळूणलाच चाललो.
गणेश कँडी, गणेश कँडी मार्गे, गणेश कँडी मार्गे. हो.
सगळे कोकणातले भेटतात हो आपल्याला.
अविनाशला निरोप सांग माझा.
हाय, चालेल, सांगतो.
अविनाश गडश्री काय ते गडश्री ना, गडशी.
गडशी. व्हिडिओ बघेल तो आता.
हं, चालेल चालेल, ठीक.
हे द्यायचंय का?
सोड सोड, जा उचल.
Rohan, Rohan bye bye.
Rohan चल ना, आणि चल ना.
Rohan चल रे. अरे चल अरे, हळद आहे, हळद आज.
चला.
काकी टाटा, आंब्याचा बाटा. चल भाऊ. ट्रेनमध्ये अशी अविस्मरणीय ओळख होते ना, आपली माणसं भेटतात, लय भारी वाटतं. साधी बोली.
चल भेटू रोहन.
Bye bye.
गड उद्या चढ.
रोहन पंधरा मिनिटात.
पंधरा मिनिटात जाणार.
सापे वामने आलंय, म्हणजे वीरच्या पुढचं स्टेशन सापे वामने. हा, बाय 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 बाय. लय जण भेटतात ट्रेनमध्ये. काका कुठला हो तुम्ही?
आम्ही रत्नागिरी.
रत्नागिरी.
आम्ही आहे को- कर्नाटकचे.
मोबाईल हा, कर्नाटकचे. अच्छा, व्हिडिओ बघता?
हा हा व्हिडिओ बघतो तुमचं.
होय का?
आमच्या नातवांना पण आवडतं ते.
होय काय, बरं आहे.
तेच आता लग्न झालं, नातू आहे, नातवाचं लग्न आहे रत्न पा पाली, लांजा पाली.
कर्नाटक. आता कुठे चालला? अच्छा, लांजापाली. मग रत्नागिरीत उतरणार की?
रत्नागिरीला उतरून पा पालीला जाणार.
अच्छा, वडापाव आहे तिकडनं.
हां, तिथे नातवाचं लग्न आहे ना उद्या, त्याच्यासाठी जाणार.
खेड आला वाटतं, निघाला डबा खाली झाला पुरा. सगळ्या खेडला उतरणार,
हा, खेडला उतरणार.
आम्हाला टाकून चालले. सो आम्हाला सो आम्हाला सोडून चालला ना. हा,
त्या साईडला
मी चिपळूण. हा
आमच्याकडे चल बोरघरला, नदी बिदी भेटेल तुला शिंगाडा.
हो का, येतो येतो.
मग एक रील्स काढ काढशील ना?
हो मग जे- जेवायला काय देणार?
हा?
जेवायला दाल भात.
आज शनिवार आहे. दाल भात.
मला कोलिम आणि भाकरी नाचण्याची.
नाचणीची भाकरी आणि कोली.
आता आम्ही दरवाजा उघडू तेव्हा बनव ना.
मुंबईला असता?
चल मग येतो, चल तू येतोस का?
जात्यावर दळायला लागल नाचणी.
आपण कुठू ती.
हा.
चालेल, जावा सावकाश.
एक आपण ओवी पण बोलू जात्यावर दळता दळता.
चालेल, बाय, टाटा. चला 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 चला, बाय बाय. चला नमस्कार. अ, खेड आहे इकडे आला वाटतं प्लॅटफॉर्म. दोन नंबरला आला.
गावचे व्हिडिओ
हो, गावच्या व्हिडिओ असतात.
शेतातले वगैरे.
सध्या दोन महिने गावीच नाही गेलोय दापोलीत. बघा खेडला आहे ना, जनरली तिकडे गाडी उतरते, आज इकडे दोनवर उतरले. आपली माणसं बरीच भेटतात अशी प्रेम करणारी, म्हणजे फॅन असं नाही म्हणू शकत, हे फॅमिली आहे जे व्हिडिओ बघून अटॅचमेंट होते त्यांना. आणि यंग ऑडियन्स आहेच, पण म्हातारी लोकंसुद्धा आवडीने बघतात. हे खूप माझ्यासाठी भाग्य आहे. हे भाग्य खूप क्वचित लोकांना मिळतं, ते मला मिळालं आहे. सो खूप भारी वाटतं आणि टच मुमेंट आहे त्याच्यासाठी. आम्ही गाडी चेंज करतोय. समोर आले मांडवी आणि इकडं आहे इथं गाडी थांबणार आहे, तर मांडवी पकडून जाते पुढं. एक गाडी सोडली नाही, दुसरी गाडी पकडली. Bye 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 bye, नमस्कार, बाय.
चला.
चला बाय बाय खेड. खेडला उतरून दापोली जाऊ शकतो, पण आज जायचं चिपळूणला. चला बाय. लय जण भेटतात आज, लय जण. काय साला स्ट्रगल आहे आपला, कुठून कुठं जाता हो? मांडवी गाडीला पण भरपूर पब्लिक होता, दिवा गाडीला पण होता तेवढाच मांडवी गाडीला. सगळा वराडाला वाटतं लग्नाला आपल्यासारखा. आता चिपळूणपर्यंत अजून खाली होईल. हो बाय बाय. फायनली आम्ही आता चिपळूणला उतरलो आहोत. वाजलेत किती माहिती आहे का? एक वाजलाय. राम राम. माझ्या माझ्या वाईटावर उठलेत, कोण ना कोण भेटतात त्यांना बोलतात निखिलला ब्लॉक करा, I D report मारा. एवढा मी वाईट आहे का मंडळी मी? हो हो, लग्नात भेटू. गदगदव नको.
चला आता इथून जायचं आहे तळीला आणि तिथून जायचं आहे तलावलीला, तिथून जायचं आहे सावली रिसॉर्टला. जो काय प्रवास आहे. पण चिपळूणला आता उतरलेलो आहे. मांडवी गेले, आता येते पुढची गाडी, ती म्हणजे Diwa Sawantwadi. आमचा लवकर येऊन काय फायदा नाही, म्हणजे दिवा गाडी आम्ही सोडली आणि काय याडा लागली आम्हाला, आम्ही मांडवी गाडीत बसलो, पण आम्ही तसंच थांबलो भाऊ, कारण आमचा एक सोंडके आहे, तो कुठनं राजापूर तिकडनं कुठनं येतोय, त्यासाठी दोन तास आम्हाला इथं स्टेशनलाच थांबायचं आहे. काय फायदा झाला? या गाडीने आम्ही पनवेलवरून आलो. चला, म्हणजे आम्ही येडं इथं एवढ्या वेळ दोन तास उभं राहिला. हा,
चमकतोय बघितला का तो?
चिपळूणचा रिनोव्हेशन झाल्यापासून पहिल्यांदा येतं आहे. म्हणजे जुनं होतं स्टेशन, पण आता बघा काय सुशोभीकरण झालंय चिपळूण. हे आपलं पलीकडून पलीकडे जायचं आहे, मग परत त्या भोगऱ्यातून जाऊ, तर तिकडे भोगरा आहे. ए बाबा, तसंही पलीकडनं हे होणार आहे. हा मस्त आहे रे, मस्त गेलाय जबरदस्त चिपळूण रेल्वे स्टेशन. हा हे बघा कोकणी माणूस, हरण. अरे वाघ व वाघ, ए वाघ मगर पण आहे, चिपळूणची मगर पण आहे त्याच्यात. शिऱ्याचं बांधकाम. चला मंडळी, इथून शेअर रिक्षा पकडले चिपळूणवरून, स्टेशनवरून.
बरोबर बाईक घेऊन चालला होता
आता इथून डेपोला जायचं आहे. तीस रुपये,
तो. तू त्याला लक्षात नव्हतं, मी त्याला सांगितलं की अंकुरला मी बोलवतो लग्नाला, स्वतःच जाणार होता एकटा, बायको आणि काढून घेतलं.
एकाचे तीस रुपये. माझ्या मागे बघताय चिपळूणचा एस टी डेपो आहे. आता दुपारचे वाजले तीन, भूक लागले जोरात, काहीतरी खाऊया मग जाऊया चिपळूणात. नाही वाघारात तलीत जायचं आहे.
गुहागरला तिकडून आपण आलोय.
वडापाव खाऊया. अरे मंचुरियन पण आहेत कडक.
एक मंचुरियन खाऊ.
नाही नाही, आलो डेपोला, आलो चिपळूण खेड आहे. लय गाड्या जात आहेत रे डेपोला. ही बघ गुहागर, ही बघ गुहागर. फायनली गुहागर गाडी आलेली आहे. आज चिपळूण ते गुहागर प्रवास तळीपर्यंत.
जास्त मागू नको जाऊ.
ए देव, तुझ्या बाजूला गाडी ठेव.
कुठेतरी बसायचं.
चला गाडीतला परवा. हा जाएगा. देव मला ठेव र, खिडकी हवी मला. चला फायनली एस टीमध्ये बसलेलो आहे. बऱ्याच दिवसांनी एस टीचा प्रवास जो चिपळूणवरनं गुहागरच्या दिशेने करतोय, पण गुहागरला नाही उतरायचा आहे, शृंगारतळीला उतरायचं आहे. आज प्रवास लय खत्री आहे ह्याच्यामुळं.
हॅलो
बाय बाय चिपळूण. लय एस टी आहेत. संध्याकाळची वेळ झाली आहे, झाल्या तिन्ही सांजा. तलीत उतरलोय. अजून अजून प्रवास आहे. अजून इथून जायचं कारुळला आणि तिथे सावली फार्मला आहे वराड न्यायला आलाय पम्या.
मला सांगा
पम्या रिक्षावाला. ओ भाई पम्या रिक्षावाला बघतोय रिक्षावाला. हो नमस्कार. मस्त मस्त.
म्हणून मी हे करतो, म्हणजे तुमची व्हिडिओ तुमची व्हिडिओ आहेत ना, मी पहिल्यापासून बघतो आणि मला आवड आहे की असे व्हिडिओ कोकणामध्ये होत आहेत आणि खरोखर चांगलं आहे.
सबस्क्रायबर भेटले आपले. हा thank you thank you. चला रिक्षा भारी सजवले. या गेला कुठं? काय फिलिंग आहे गाणी आणि गावची संध्याकाळ झाली तिन्ही सांजा येणार वाट पाहतो मी येणार साजन माझा. ए नवरदेव काय हे आम आम्हाला कुत्रा कुठं आहे?
ऋषभ कुठं आहे?
कुर्ता.
चिकनची टेस्ट घालतोय. दिसतोय काय?
ओके
प्लस मध्ये काढल्यासारखं दिसतंय.
ऋषभ
एवढ्या
ए भाई तिकडे पण जागा आहे.
काय
मी काय म्हणतो, आपल्याला झोपायचं ठीक आहे.
काय मी चादर पाहिजे होते आज.
नाही मेला, एकच रूम आहे, एकच रूम आहे, दरवाजा
ऋषभ आहे वाटतं.
पण हे हा रूम बाहेरून बंद आहे.
नाही नाही बंदच करूया त्याला, बंदच करूया.
किती दिवस चार वर्षात भेटतो आम्ही.
मस्त, कसा आहेस?
एकदम मस्त, एकदम.
रिषभ बघा बॉडीवर भेटलाय मला. हो.
ॲक्शन.
तर मंडळी आलेलो आहे हळदीला आणि आता आज प्रवास भरपूर झाला. कारूळला आलो. कारूळ गावामध्ये हा सावली रिसॉर्ट आहे. सो तिथे अमितचं लग्न आहे. सो हळद आहे. हळदीची व्हिडिओ याच्या नंतरची बघायला भेटतील, पण आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये अमितच्या हळदीमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.